नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे नेपथ्य. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया आपली कथा नेपथ्य. एक एक पेशंट आत येत होता. मी त्यांच्याशी बोलत होतो. मी आहे मानसोपचार तज्ज्ञ, म्हणजेच पेशंट आणि त्यांचे नातेवाईक यांच्याशी बोलणे, त्यांच्या मनातील शंका, भीती, काळजी दूर करणे, त्यांच्या मनाला स्पर्श करणे आणि मग थोडे औषधोपचार करणे हे माझे काम. गेली तीस वर्ष मी ते करतोय. माझे नाव साऱ्या शहरात झाले आहे. अनेक डॉक्टर्स मानसिक उपचारासाठी माझे नाव सुचवतात. माझ्या हसत हसत बोलण्यामुळे आणि पेशंटच्या मनात घुसण्याच्या माझ्या पद्धतीमुळे माझ्याकडे सतत पेशंट येत असतात, अगदी अपॉइंटमेंट घेऊन. आजचा दहावा पेशंट विमलने आत पाठवला, रत्नाकर विजयकर. रत्नाकरराव हसत हसत आत आले आणि त्यांच्या पत्नी सुमतीताई टेन्शनमध्ये दिसल्या. दोघे समोर बसले. त्यांच्या मुलीने म्हणजेच रत्नाकर रावांच्या मुलीने सांगलीहून माझी अपॉइंटमेंट घेतली होती. मी केस पेपर पाहिला. रत्नाकरराव वय अंदाजे पंचाहत्तर, रेल्वेमधून निवृत्त. त्यांचे रिपोर्ट्स पाहिले. ब्लड प्रेशर आणि शुगर दोन्ही होती. त्यांची बायपास पण झालेली होती. मी दोघांकडे पाहत म्हणालो, बोला विजयकर, बोला. त्यांची पत्नी केव्हापासून माझ्याशी बोलण्यासाठी उत्सुक दिसत होती. ती पहिल्यांदाच बोलली, डॉक्टर हो, माझ्या नवऱ्याला विस्मरण होते आहे हो, त्यांची काळजी वाटते मला. अहो काल ते आमच्या घरातील कुत्रीचे नाव सुद्धा विसरले. तेवढ्यात विजयकर हसत हसत म्हणाले, कुत्र्याचे नाव विसरलो बरं का, तुझे नाव नाही विसरलो. आणि ते मोठ्याने हसायला लागले. विजयकरांच्या या विनोदाला मी पण हसून पाठिंबा दिला. डॉक्टर हो, हे हसण्यावरही घेतात, पण हो हल्ली ते बऱ्याच गोष्टी विसरतायत. म्हणजे बघा, त्या दिवशी त्यांनी आपलं स्कूटर त्यांना कुठले ते आठवेना, त्यांच्या बँकेच्या एटीएम पिन सुद्धा ते विसरायला लागले. मला भीती वाटते हो डॉक्टर, कदाचित ते उद्या मलाही विसरतील. <laughs> मी मोठ्याने हसलो.
पण मनात म्हटले, ही कदाचित स्मृतिभ्रंशाची सुरुवात पण असेल. बाहेर मी सुमतीताईंना म्हणालो, अहो असं काही नसतं हो, हे बघा पंच्याहत्तर वर्ष झाली ना की माणूस थोडं थोडं विसरतो. आपण दुसऱ्या विचारात असतो. काही वेळा काय असतं, त्याच वेळेला नेमकं आपलं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं किंवा व्हिटॅमिनची डिफिशियन्सी असते. तुम्ही घाबरू नका, आपण इलाज करू. बरं, तुमची मुलं कुठं असतात? मुलगा दिल्लीला असतो आणि मुलगी सांगलीला. हां हां हो हो, तुमच्या सांगलीच्या मुलीनेच अपॉइंटमेंट घेतलेली दिसते माझी. बरं ठीक आहे, आपण बघू, काही मेंदूच्या टेस्ट वगैरे करूया. हां, त्या टेस्ट जरा करून घ्या. मी डॉक्टरचं नाव देतोय, हे बघा, डॉक्टरकडे रेफर करूया. सी टी स्कॅन वगैरे काही आहेत ते सगळं करून घेऊया, मग आपण पाहू. त्यावर गोळ्या पण लिहून देतोय, त्या आजपासूनच चालू करा. दुसरं म्हणजे महत्त्वाचं, त्यांना स्कूटर चालवू देऊ नका. हां, स्कूटर बिटर आता सध्या पंच्याहत्तर या वर्षी नको. आणि एक महिन्यानंतर माझी अपॉइंटमेंट घेऊन मला भेटायला या, त्यावेळी सगळे रिपोर्ट्स आणा. ओके. ती मंडळी गेली. एक महिना होत आला आणि पुन्हा सांगलीवरून सीमा विजयकर, म्हणजे सीमा विजयकर हे तिचं माहेरचं नाव, हिने माझी अपॉइंटमेंट घेतली. सीमाने त्याच रात्री मला वैयक्तिक मोबाईलवर फोन लावला. सीमा, डॉक्टर, बाबा हल्ली बऱ्याच गोष्टी विसरतायत, त्यामुळे आई माझी फार काळजीत आहे. मी, ठीक आहे, उद्या ते क्लिनिकमध्ये येणार आहेत ना, तेव्हा मी पाहतो. सीमा, डॉक्टर सर्व रिपोर्ट्स मी मेलने पाठवते तुम्हाला. ओके ओके, पाहतो सर. सीमा, डॉक्टर हे आता वाढत जाणार आहे का? मी, असंच काही नसतं, औषधाने पण आटोक्यात येतं, मी उद्या पाहतो. दुसऱ्या दिवशी रत्नाकर विजयकर आणि त्यांची पत्नी क्लिनिकमध्ये आले. आत येताच माझ्या लक्षात आले, विजयकरांची नजर आता बदलली आहे. सुमतीताई, डॉक्टर यांचे विस्मरण वाढले आहे. दोन दिवसापूर्वी ते आमची बिल्डिंग विसरले आणि दुसऱ्या बिल्डिंगमध्ये घुसत होते. मी म्हणालो, हो हो, तुमच्या मुलीने काल फोन केला होता सांगलीवरून, यांचे रिपोर्ट्सही तिने पाठवलेत मेलने, मी पाहिले ते. तुम्ही यांना आता एकटे पाठवू नका कुठे, हां. आणि त्यांच्या मेंदूला थोडा थोडा व्यायाम हवा, म्हणून काय करा, त्यांना शब्दकोडी वगैरे सोडवू दे किंवा जुन्या आठवणी लिहायला सांगा त्यांना. म्हणजे काय होतं, मेंदूला व्यायाम होतो. श्लोक वगैरे असतात ना आपले मराठीमध्ये, ते मोठ्या मोठ्याने रामरक्षा श्लोक मनाचे किंवा इतर असतात ना कविता, ते त्यांना मोठ्याने मोठ्याने म्हणू दे. ओके, मी औषधे बदलून देतो. काय असतं, मेंदूमध्ये काही घटक ती कमी होतात, त्यामुळे असं काही वेळा होतं. हां, त्यांच्या आजूबाजूला राहा, त्यांना एकटे सोडू नका. त्यांच्या किल्ल्या वगैरे काय असतील ना, एटीएम बीटीएम ते सगळं एकाच पर्समध्ये ठेवा, म्हणजे त्या गहाळ होणार नाहीत. बघूया तीन चार महिन्यांनी किती फरक पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आधी शांत राहा, कारण तुमची मुले बाहेरगावी आहेत, त्यामुळे तुम्हीच त्यांच्या आता केअरटेकर आहात. दुसरं म्हणजे ते विसरतात हे लक्षात ना, ते मुद्दाम करत नाही हे लक्षात ठेवा. तो त्यांचा आजार आहे, त्यावर आता उपचार सुरू आहे, त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही चिडू नका, हे महत्त्वाचं आहे. ती मंडळी गेली. सर्व रिपोर्ट्स पाहून रत्नाकर विजयकरांची डिमेन्शिया म्हणजे विस्मरण या आजाराची सुरुवात झाली आहे हे माझ्या लक्षात आले. पुन्हा तीन महिन्यांनी विजयकर आणि यावेळी त्यांची मुलगी सीमा क्लिनिकमध्ये आली. यावेळी सुमतीताई आल्या नव्हत्या. मी म्हटलं, काय म्हणतात विजयकर, आणि आई नाही आली आज? सीमा, आईला अलीकडे बरं नसतं, तिच्या छातीत धडधडत असतं, तिची ट्रीटमेंट सुरू आहे, म्हणून मी आले. आणि तसं सांगली आणि पुन्हा काही फारसं लांब नाही. मी म्हटलं, हो हो, आईची काळजी घे बाई, शेवटी तुझ्या बाबांची केअरटेकर तीच आहे आणि चांगल्या प्रकारे काळजी तीच घेऊ शकते. सीमा, डॉक्टर, बाबांना ना आता कधी थोडं आठवतं कधी नाही, तेव्हा ते सर्वांना ओळखतात. आता उदाहरणार्थ मी नाटकात काम करते ना, म्हणून माझ्या नाटकाची माझ्या सहकलाकारांची केव्हा केव्हा चौकशी करतात, नाटकातले संवाद पण मला म्हणायला सांगतात, पण केव्हा केव्हा अनोळखी माणसासारखे माझ्याकडे पाहत राहतात. मग माझ्या तीन वर्षाच्या मुलीला पण ते ओळखत नाहीत. या सर्वांचा त्रास आईला होतोय, तिची झोप उडाली आहे. मी साहजिक आहे. काय आहे सीमा, डिमेन्शिया हा आजार तुझ्या बाबांना झालाय, गाडी घसरगुंडीला लागली आहे, त्याला छोटे छोटे ब्रेक लावणे सुरू आहे एवढंच. सीमा, डॉक्टर मी काय म्हणते, आईला बाबांकडे लक्ष देणं हळूहळू जमत नाहीये, तिची पण तब्येत बरी नसते ना, म्हणून मी या दोघांना माझ्या घरी सांगलीला नेलं तर काय आहे डॉक्टर, मी इथे जास्त काळ राहू शकत नाही, कारण माझे सासरे पण आजारी आहेत, नवरा सतत फिरतीवर असतो, म्हणून ही दोघं जर सांगलीला आली तर मी व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष देऊ शकेन. मी म्हणालो, तसं करू नका प्लीज, तसं करू नका, यावेळी तरी नको. कारण तुमच्या नाटकाच्या भाषेत सांगायचं म्हणजे स्टेजवर जर नेहमीचं नेपथ्य असेल तर स्टेजवरील कलाकार चुकत नाहीत, अडखळत नाहीत, पण नेपथ्य बदललं तर ते अडखळतात.
तशीच तुमच्या वडिलांची स्थिती आहे. यावेळी त्यांना थोडी थोडी आठवण आहे, थोडं थोडं ते विसरतात तरीही. म्हणजे त्यांचे नेपथ्य म्हणजे परिसर, वातावरण ते जर बदललं ना तर ते अडखळतील, त्यांचे जास्त प्रॉब्लेम सुरू होतील. म्हणून सध्या तरी त्यांना इथेच राहू दे. बरं बरं म्हणून असं म्हणून सीमा आपल्या वडिलांना घेऊन गेली. चार महिने गेले. पुन्हा सीमा विजयकरने अपॉइंटमेंट घेऊन आणि आपल्या वडिलांना आणि भावाला घेऊन ती दोघं आली. मी तिच्या भावाला प्रथमच भेटत होतो. एक खरे, विजयकरांची दोन्ही मुले हसतमुख आणि स्मार्ट होती. मी विजयकरांकडे पाहिले, त्यांची नजर शून्यात होती. नेहमी माझ्याशी हसणारे, ओळख दाखवणारे विजयकर मला ओळखत नव्हते. माझ्या लक्षात आले, डिमेन्शियाने पुरता कब्जा घेतला होता. मी त्यांचा हात हातात घेतला, त्यात सुद्धा घट्टपणा नव्हता. मग विजयकरांचा मुलगा अजित बोलू लागला, डॉक्टर, बाबांची परिस्थिती तुम्ही पाहतात, त्यांच्यात सुधारणा नाही आहे. तुम्ही न्यूरोफिजिशियनकडून तपासणी करून घेतली होती. आम्ही पुन्हा एकदा सर्व तपासण्या मुंबईत जाऊन करून घेतल्या. त्याचे हे रिपोर्ट. मी सर्व रिपोर्ट पाहिले. आमच्या पुण्याच्या न्यूरोफिजिशियनचे आणि मुंबईच्या न्यूरोफिजिशियनचे रिपोर्ट तसे सारखेच होते. मी म्हटलं, ठीक, त्या रिपोर्टमध्ये फारसा काही फरक नाही. अजित म्हणाला, डॉक्टर, दोन महिन्यापूर्वी आमची आई गेली. मी म्हटलं, काय? अजित, होय, बाबांच्या काळजीनेच गेली. शेवटी ते तिला ओळखतच नव्हते, त्यामुळे तिची शुगर वाढली, प्रेशर वाढले, शेवटी ती गेली. मी म्हटलं, अरे रे. अजित, डॉक्टर, मी दिल्लीत राहतो. माझे मोठं घर आहे दिल्लीत. मी भारत सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटमध्ये मोठा ऑफिसर आहे. माझी पत्नी पण नोकरी करत नाही. माझा दहा वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे छोटंच कुटुंब आहे आमचं. माझी इच्छा आहे माझ्या बाबांना माझ्या घरी न्यावे दिल्लीत. मी आणि माझी बायको त्यांची व्यवस्थित काळजी घेऊ. तुमचं काय मत आहे? मी म्हटलं, हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. एवढ्यात त्याची बहीण सीमा बोलायला लागली. सीमा, डॉक्टर, दादा म्हणाला बाबांना दिल्लीत नेतो, पण तुम्हाला सांगते डॉक्टर, बाबांना दिल्लीची हवा मानवणार नाही. दिल्लीत उन्हाळा कडक असतो आणि थंडी पण फार असते. पूर्वी बाबा बऱ्याच वेळा गेले आहेत दादाकडे दिल्लीत, त्यांना दिल्ली आवडायची नाही. म्हणून मी दादाला म्हणते, मी त्यांना माझ्या घरी सांगलीला नेते. माझे घर तसे गावाबाहेर आणि मोठे ढाकळे आहे आणि मी घरीच असते. माझ्या लेकीला पण आजोबा आपले फार आवडतात, तेव्हा मी त्यांना माझ्याकडे नेते, पण हा ऐकतच नाही. अजित, कसं आहे डॉक्टर, माझे शिक्षण बाहेरगावी झाले, म्हणजे जास्त म्हणजे मी बाहेरगावीच होतो, त्यामुळे मला बाबांचा फारसा सहवास मिळालाच नाही. म्हणून मला वाटते माझ्या मुलाला पण आजोबांचा सहवास मिळावा, काही काळ तरी मिळावा. नाहीतरी त्यांना मोठी माणसे कशी मिळतील? एवढ्याच सीमा काही बोलू पाहत होती. तिला थांबवत आणि माझे डोळे पुसत मी बोलू लागलो, अजित, सीमा, तुमच्यासारख्या सेन्सिटिव्ह मुलांना जन्म दिला हे तुमच्या आई वडिलांचे भाग्य, खरोखर नशीबवान ती. खरं सांगू, डॉक्टरनी कुठल्याही पेशंटमध्ये भावनिक अडकायचं नसतं. मी पण कधी अडकत नाही, इमोशनल होत नाही, पण तुम्ही दोघांनीही मला इमोशनल केलं. <laughs> सध्या कोणीही म्हाताऱ्या आणि आजारी आई वडिलांची जबाबदारी घेत नाही. दुसऱ्या भावंडाने ती घ्यावी अशीच अपेक्षा ठेवतात. पण तुम्ही दोघेही त्यांना आपल्या घरी नेण्याचा हट्ट धरता, हे क्वचित आहे, रेअर आहे, रेअर, अगदी रेअर. असेच राहा. तुमचा हा आदर्श मी माझ्या इतर पेशंटना पण निश्चित सांगेन. सीमा, मला आठवतं तू सहा महिन्यापूर्वी तुझ्या आईबाबांना सांगलीत नेण्यासंबंधी विचारलं होतं. तेव्हा मी तुझ्या नाटकाच्या भाषेत तुला म्हणालो होतो, यावेळी नेपथ्य बदलू नकोस, कारण कलाकार बदललेल्या नेपथ्याने अडकळतील. पण आता अशी परिस्थिती आहे सीमा, अजित, आपल्या कलाकाराला नेपथ्य असलं काय नसलं काय, बदललं काय, काही फरक पडत नाही. त्याच्या पलीकडे ते गेले आहेत. तुम्हाला वाटेल तिकडे त्यांना घेऊन जा, आता काही प्रश्न नाही. अजित म्हणाले, पण डॉक्टर, यावर काही उपाय? मी म्हणालो, काय असतं अजित, प्रत्येक आजारावर रिसर्च सुरूच असतो, संशोधक आपलं काम करतच असतात. आपण आशा करूया काही चमत्कार होईल. काय सांगावं, होईल काही चमत्कार. मी विजयकरांना थोपटलं आणि पुढील पेशंटसाठी बेल वाजवली. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.